पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्याच्या शेवटी टाकळी हाजी नावाचे गाव आणि नगर जिल्ह्याच्या पारनेर तालुक्याचे निघोज गाव यांच्या सीमेवरून कुकडी नदी वाहते. नदीच्या दोन्ही काठांवर बेसॉल्ट खडक आहे. नदीने वाहून आणलेले दगडगोटे या बेसॉल्ट खडकावरील खोलगट भागात अडकले जातात. पाण्याच्या जोरदार प्रवाहाने हे दगडगोटे या भागात गोलगोल फिरून खोलगट भागाचे अर्धगोलाकार खड्ड्यांमध्ये रूपांतर होते. या प्रक्रियेला थोडी थोडकी नव्हे तर हजारो वर्षे जावी लागतात. कालांतराने या खड्ड्यांचे रांजणाकार खळग्यात रूपांतर होते. वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाने रांजण खळग्यांची निर्मिती होते. नदीच्या पात्रात कठीण आणि मृदू खडकाचे स्तर एकाआड एक असू शकतात. पात्रात वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर दगडगोटे वाहत येतात. दगडगोटे आणि खडक यांच्यात होणाऱ्या घर्षणाने मृदू खडक झिजून कठीण खडकाचा मधला भाग तसाच राहतो. वर्षानुवर्षे चालत असलेल्या या क्रियेमुळे नदीच्या पात्रात रांजण खळगे तयार होतात. निघोजला जाण्यास दोन रस्ते. शिरूरच्या पुढं घोडनदीला पूल ओलांडून गव्हाणवाडीच्या फाट्यावरून डावीकडे राळेगण थेरपाळ, जवळा असे छोटे छोटे पल्ले गाठून निघोज गावात पोचता येते. दुसरा मार्ग म्हणजे शिक्रापूर, गणेगाव खालसा, वाघाळे, मलठण, टाकळी हाजी मार्गे निघोजला जाता येते. शिरूरहून गेलात की आपण आधी निघोज गावात पोचतो. तिथे वेशीजवळ रस्ता कुंडाकडे जातो. निघोजमधील मळगंगा देवी म्हणजे पंचक्रोशीतल्या कुटुंबाची कुलदेवता. गावातील मंदिरांपासून अंदाजे 2-2.5 किलोमीटरवर जगप्रसिद्ध रांजण खळगे आहेत. कुंडाच्या शेजारीच नदीवर झुलता पूल आहे. त्यावरून रांजण खळग्याची अथांग खोली अनुभवता येते. शेजारीच मळगंगेचं म्हणजेच कुंडमाऊलीचं नदीकाठी असलेलं मंदिर आहे. नदीच्या पात्रात 200 मीटर लांब आणि 60 मीटर रुंद अशा भागात अनेक रांजण खळग्यांची चित्तवेधक शिल्पे तयार झाली आहेत. काही रांजणखळगे खूप खोल आणि बरेच लांब आहेत. कुकडी नदीच्या पात्रात कठीण आणि मृदू खडकाचे स्तर एकाआड एक आहेत. पात्रात वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर दगडगोटे वाहत येतात. दगडगोटे आणि खडक यांच्यात होणाऱ्या घर्षणाने मृदू खडक झिजून कठीण खडकाचा मधला भाग तसाच राहतो. वर्षानुवर्षे चालत आलेल्या या क्रियेमुळे नदीच्या पात्रात हे रांजण खळगे तयार झाले आहेत. कुकडी मातेचे पाणी एका रांजण खळग्यातून दुसऱ्या लपंडाव खेळत उड्या मारताना दिसते. काही कुंडात पाणी साठून राहिल्याने त्यात दुर्मिळ अशी हायड्रिला वनस्पती तयार होते. या वनस्पतींचा अभ्यास करण्यासाठी इथे वनस्पतीशास्त्रज्ञ भेटी देतात. रांजण खळग्याच्या वरच्या भागात कोल्हापूरचा बंधारा आहे. रांजण खळग्यांचा हा प्रवाह क्रॉस करण्यासाठी एक सुंदर झुलता पूल बांधला आहे. यामुळे पर्यटकांची चांगली सोय झाली आहे आणि या पुलामुळे पर्यटन म्हणून या जागेचे सौंदर्य वाढले आहे. या ठिकाणच्या भौगोलिक, शास्त्रीय आणि धार्मिक महत्त्वामुळे वर्षभर पर्यटक येथे भेटी देत असतात.